राम राम शेतकरी मित्रांनो, आज आपण या कापसाला किती खर्च आलेला आहे हे सांगणार आहोत. कारण भरपूर शेतकऱ्यांचे फोनवरही प्रश्न आहेत, काही कॉमेंट बिन आहेत की बुवा आपण योग्य कसं नियोजन केलेलं आहे बुवा. तसं शेतकरी मित्रांनो, मी भरपूर वेळा सांगितलं बी आहे की बुवा आपण जे काही कल्चर वापरतो त्यापासून ज्या निविष्ठा बनवतो तेच वापर करतो आपण. आणि विशेष म्हणजे आपण ज्या शेतात जे वापरलं असेल तेच सांगतो, कारण आपल्या भरोसावर भरपूर शेतकरी असतात की आपण जे वापर केलेला आहे आणि त्याच्यावर आपल्याला जे परिणाम भेटलेले आहेत, जसं आपल्याला परिणाम भेटले तसं त्यांना पण परिणाम भेटायला पाहिजे. त्यामुळे मी वारंवार तेच सांगतो की आपण जे वापर करतो तेच सांगतो. तर शेतकरी मित्रांनो, आपण सुरुवातीला एक तारखेपासून म्हणजे एक जून तर बावीस जूनपर्यंत आपण ह्या कापसाला दररोज आपल्या एस कल्चरमध्ये ज्या निविष्ठा बनवलेल्या आहेत त्यात आपण पालापाचोळा अर्क बनवलेला आहे, महादेवापासून जे आणलेलं आहे सर्व त्याच्यात फूल फळ भरपूर आहे असतं. आता त्याच्यात काय काय आहे पूर्ण सांगू नाही शकत मी, पण सांगितलं तर भरपूर व्हिडिओ मोठा होईल. पण पूजेचे जे सामान येतो तो बेल जास्त, खास करून बेलाचे पानं जास्त असतात, फुलंही जास्त आहेत, त्यात काही शंका नाही आहे. पण त्याच्यापासून जे बनवलेला अर्क आहे ते आपण आणून त्यात टाकलेला असतो आणि ते अर्क आपण जमिनीतून देत असतो. तर दररोज आपण जे काही अर्क, पालापाचोळा अर्क आहे, निंबोळी अर्क आहे, बेलापासून जे बनवलेलं आहे ते दररोज आपण पाच पन्नास लिटर प्रत्येक बॅरलमधून यांना देत होतो. आणि त्याबरोबर आपण यावर्षी रासायनिक खत वापर केलेला आहे, ते पण आपण पेसलेस कल्चर बनवलं. त्यामध्ये आपण जे वापर केलेला आहे दहा सव्वीस आणि चोवीस चोवीस झिरो हे दोन खतं आपण दहा दहा किलो वापर केलेला आहे फक्त. या दोन एकरसाठी आपण जे सांगतोय हे पूर्ण दोन एकर आहे. त्या बोरपासून ते चिंचपर्यंत केळीच्या बागे इकडे पण समोरच दिसतं आहे आपल्याला. आणि इकडे तर आपली पपई आहे.
तर वीस किलो आपण कसं दिलेलं आहे, दोनशे लिटरमध्ये पाच किलो टाकून ते समजा तयार कल्चर घ्यायचे, त्याच्यात आपण पाच किलो टाकून द्यायचे, दोन दिवस ठेवायचे, लगेच त्याला सोडून द्यायचे आहे. आपण ज्या वेळेला शंभर लिटर सोडून दिलं देत होतो, त्यानंतर दुसऱ्यांदा की त्याच्यातच बनवत होतो आणि नंतर आखी सोडून देत होतो. दुसऱ्या दिव वेळेला चो एक पहिल्यांदा चोवीस चोवीस टाकलं, दुसऱ्या वेळेला दहा सव्वीस टाकलं, असं आपण दहा किलो ते आणि दहा किलो हे फक्त इतकं दिलेलं आहे. त्यानंतर आपण याला पाऊसच सुरू झालेला होता, मात्र फवारण्या आपण अधूनमधून करून घेतलेल्या आहेत, कारण पाऊस पडून जातो आहे, त्याच्यामुळे काही वेळेला अर्ध्यामध्ये होते किंवा थोड्याशा जागेवर होते, नंतर पाऊस पडतो, नंतर दुसऱ्या दिवशी फ फवारणी करावी लागते. म्हणजे एका दोन एकरसाठी मला चार तीन चार दिवस लागून जात होते फवारणीला पावसामुळे. ते दिल्यानंतर आपण आता जेव्हा पाऊस जास्त प्रमाणात चालू झालेला आहे, हां शेतकरी मित्रांनो, त्यात मात्र आपण अजून एन पी के जे कल्चर बनवलेले आहे ते पण त्याच्यात समाविष्ट आहे, पण आपण देताना दररोज सर्व पन्नास पन्नास लिटर देत होतो. ज्या वेळेला रात्रपाळी लाईट होती त्यावेळेला आपण रात्री मेहनत, कारण आपल्याला हे नियोजन योग करायचंच होतं, तर त्यामुळे आपण रात्रपाळी येऊन ठिबकमध आपलं ठिबक सिंचन असल्यामुळे आपण देऊ शकलो आहे. ड्रिंचिंगचा विषय राहिला असता तर आपण देऊ शकलो नसतो, पण ठिबक असल्यामुळे आपण हे नियोजन करू शकलो. त्यानंतर पाऊस चालू झाल्यानंतर आपण ह्या जागेवर बॅरल भरून घेतलेले आहेत. मात्र ते त्यानंतर याच्यात फक्त आपण N P K culture, S culture हे मात्र जमिनीतून पंपाद्वारे ड्रिंचिंग करतो आहे, कारण अति पाऊस आहे. अति पावसानं ट्युबेलेतून दिलं समजा ते पाणी आणि हे पाणी फुलगळ जास्त प्रमाणात होते, त्याच्यामुळे मला तो अनुभव असल्यामुळे मेहनत करून आपण ड्रिंचिंग करून देतो आहे. तर अशा या आपण तीन ड्रिंचिंगा केलेल्या आहेत पूर्ण याच्यात. नंतर ते एकवीस दिवसाचं तर झालं, त्याच्यानंतर आपण तीन ड्रिंचिंगा केल्या आहेत आणि ह्या कापसाला कापसाला कमीत कमी पाच फवारण्या झाल्या असतील. फवारण्या आता आपण बाहेरून तर काही आणत नाही आहे, तर त्यात एस कल्चरपासून जे निंबुडे अर्क, पालापाचोळा अर्क, मासोडी अर्क, गोमूत्र काढा, हे जे काही, आणि आता एक नवीन आपण वांगा झैम म्हणून बनवलेलं आहे, ते पण आपण याच्यात वापर करून घेतो आहे. आपण फवारणी करताना दोन तीन या चार निविष्ठा एकत्र घेतो, लागल्यास आठ आठ दिवसानं फवारणी करू या चार चार दिवसानं फवारणी करू, पण <clears throat> एक सारखं मी जास्त घेत नाही. हा विशेष म्हणजे याला मीठ हे वेगळं दिलेलं असतं, कारण एकवीस दिवसामध्ये आपल्याला ते मिठाचे नियोजन करता येत नाही आणि मिठाचे आपलं पंधरा दिवसात एकरी पंधरा किलो आहे, तर त्यामुळे आपण समजा सुरुवातीला जे दिलेलं होतं त्याच्यानंतर एकवीस दिवसामध्ये एकदा मीठ दिलेलं होतं आणि आता जे कल्चर बनवलेले आहेत त्याच्यामध्ये मीठ टाकून दिलेलं आहे, तर त्यामुळे आपल्याला नवीन मीठ देण्याची गरज पडली नाही. त्या कल्चरा थ्रू आपण मीठ देतो आहे. आणि राहिला आपला जो खर्च समजा, तर याच्यावरून विचार करू शकतात की आपल्याला फक्त गुळावर खर्च झालेला आहे आणि वीस किलो जे रासायनिक घेतलेलं आहे त्याचा खर्च आहे. आणि जाड मीठ समजा आजपर्यंत इथं एक क्विंटलपर्यंत जाड मीठ गेलेलं असेल आपलं फक्त, कारण पावसाळा असल्यामुळे आपल्याला टायमा टायमावर देता आलं नाही ते. पण जे कल्चर आपण ड्रिंचिंग करतो आहे त्यामध्ये आपण ॲडजस्ट कमी करून ॲडजस्टमेंट केलेली आहे. आणि विशेष म्हणजे इतका पाऊस असूनसुद्धा जे काही आपलं बुरशीजन्य आजार असतात ते मात्र कमी आहेत. फुलगळ झाली आहे आणि होणारच आहे, कारण पाऊसच इतका आहे. दिवसातून कमीत कमी चार पाच वेळा पाऊस येतो आणि पूर्ण ढगाळ वातावरण, आज पण आमच्याकडे पूर्ण ढगाळ वातावरण आहे. तर ह्या कंडिशनमध्ये आजचा कापूस आहे. बोंडेही चांगले लागलेले आहेत, फुलधारणाही चांगली झालेली आहे. आपल्याला अजून रोगराईमध्ये काही एक वाटत नाही आहे. तुम्ही बघू शकतायत पान कसं आहे तर. आणि शेतकरी मित्रांनो, माझे एक तत्व आहे, ज्या वेळेला आपल्या कापसामध्ये भरपूर प्रमाणात बोंडे लागले गेले त्यावेळेला कधी पान खराब बी झालं तर आपल्याला काही त्याला जास्त दिवस ठेवायचे नसतं. आम मी तरी कापूस ऑक्टोंबर नोव्हेंबरमध्ये काढून घेतो आणि त्याच्यावर दुसरं पीक लावतो. तर त्याच्यामुळे आपल्याला नंतरच्या जो पानं खराब झाली बुवा तर त्याला आपल्याला जास्त हे राहत नाही, जे बोंड भरण्याची स्थिती असते ते पूर्ण भरून गेलेली असते. तर त्याच्यामुळे आपल्याला पान खराब झालं हे काही पाण्याची गरज नाही. पान मात्र <clears throat> ज्या वेळेला फळधारणा असते, फुलावस्था असते, त्यावेळेला मात्र पानं चांगले पाहिजे, कारण तिथूनच आपलं ह्या अशा वातावरणातून सत्तर ऐंशी टक्के अन्नद्रव्य हे पानाद्वारे घेतले जातात. त्याच्यामुळे पान हे सुरुवातीला तरी चांगलं असावा, नंतर खराब झालं तर काही तेवढं प्रॉब्लेम येत नाही. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.